एकदा मनोज जरांगे दादा पाटलांची सभा झाली होती. त्या सभेमध्ये Suresh kute जे dnyanradha आणि तिरुमल्ला ऑइलचे मालक आहेत, त्यांनी काही पाण्याच्या बाटल्या आणि काही फूड पॅकेट्स वाटले होते. त्यानंतर मग एक अजित पवार आणि त्यांची पक्षाची धनंजय मुंडे यांची सभा होती बीडमध्ये, शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज चौकच्या बाजूला एक ग्राउंड आहे त्या ठिकाणी. त्या ठिकाणी धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांनी सुरेश कुटेला सांगितलं होतं की काही स्टेजचा आणि इतर काही एक 30-35 लाखाचा खर्च तुम्ही करा. त्यावर Suresh kute यांनी नकार दिला होता. तर त्याचा बदला म्हणून वाल्मिक मुंडे आणि धनंजय कराड यांनी तिथल्या कलेक्टर दीपा मुधोळ मुंडे आणि त्यांचे मिस्टर जे IRS आहेत असं मी ऐकलेलं आहे. काय सत्यता ते तुम्ही तपासून बघा. त्यांना हाताशी धरून सुरेश कुटेच्या dnyanradha आणि काही तिरुमल्ला काही कंपन्यांवर असं दाखवलं जनतेला की रेड पडली आहे आणि आता dnyanradha सुद्धा ही करणार आहेत, फ्रीज करणार आहेत सगळे त्यांचे पैसे अकाउंटचे. तर अशी बातमी पसरवली, असे काही कुटाणे त्यांनी केले म्हणून मित्रांनो Suresh कुटेला पाठीमागं लागले आणि म्हणून Suresh kute पळून गेला. सगळे त्याचे पत्नी भाचे सगळे पळून गेले. मित्रांनो, त्याची प्रॉपर्टी होती, त्याची प्रॉपर्टी शोधण्यासाठी मीच पत्र घेऊन गेलो होतो पुण्याला. बंड गार्डन येथे एक रिजनल ऑफिस आहे, त्या ठिकाणी जर नाव टाकलं एखाद्या व्यक्तीची तर महाराष्ट्रात.